भारी होती ना मिसळ? हा, उसाचा रस प्यायचा आहे का आता? तर मित्रांनो, आम्ही आलो चांदोरी फाट्यावर. हे बघा, हे चांदोरी फाट्यावर आहे हॉटेल साई श्रद्धा मिसळ हाऊस. तर अतिशय छान असं शॉप बनवलं यांनी. सायकडचेच आहे हे ढोकळे बंधू. तर त्यांनी टाकलं या ठिकाणी लाल मिसळ आणि काळे मिसळ. त्याच्याच बाजूला हे उसाचा रस मिळतो या ठिकाणी आणि अननसाचा पण ज्यूस मिळतो या ठिकाणी. तीन रस द्या, तीन. हे बघा, ताजा रस काढायचं काम चालू आहे या ठिकाणी. किती रुपये ग्लास?
वीस.
किती रुपये? वीस रुपये. बस इथं.
बसा ना तुम्ही. तो उसाचा रस घ्या ना तुमचा.
तर माझ्यासाठी आला हा उसाचा ताजा ताजा रस. तर मित्रांनो, या उसाचा ताजा ताजा रस प्यायला अतिशय छान आहे. शीतलला प्यायचा आहे अननसाचा ज्यूस. तर हे बघा, इकडे चालू आहे ताजा ज्यूस बनवायचं काम. हे बघा, या ठिकाणी बघा, या टिपडामध्येच हा ऊस लावून दिलाय. किती भारी वाटतंय बघा. शीतलसाठी ज्यूस तयार झालाय आता.
पूरा नहीं डालना.
पायनॅपल थोडा.
थोडा पिऊन बघ ना माऊली.
थोडा घ्या ना.
Okay, thank you. तर मित्रांनो, ज्यूसची क्वालिटी सुद्धा अतिशय छान आहे बरं का.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.